नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण परभणी जिल्ह्यातील 800 कोटी रुपये अनुदान वाटप झालेलं आहे. हे अनुदान परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना PM किसान योजनेअंतर्गत मिळालेल्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. हे कशा प्रकारे मिळणार आहे त्या संदर्भातलंच हे अपडेट आलेलं आहे. तर मित्रांनो, चला माहितीला सुरुवात करूया. परभणी जिल्ह्यात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना PM किसान अंतर्गत 1 ते 15 हप्त्याची मिळून एकूण 4,02,661 शेतकऱ्यांना लाभ मिळाला. एकूण 800 कोटी 45 लाख रुपये एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना PM किसान अंतर्गत पात्र शेतकऱ्यांचं आधार संलग्न बँक खात्यावर दर 4 महिन्याने 2000 रुपये असे मिळून वर्षभरात एकूण 6000 रुपये एवढे अनुदान जमा केले जाते. या अंतर्गत अपात्र असलेल्या शेतकऱ्यांना नावे लाभार्थ्याच्या यादीतून वगळण्यात आली आहेत. अनेक अपात्र शेतकऱ्यांकडून अनुदानाची रक्कम परत घेण्यात आली आहे. eKYC न केल्यामुळे तसेच जमीन संलग्न नसल्यामुळे अनेक शेतकरी ह्या योजनेच्या लाभापासून वंचित आहे. या योजनेअंतर्गत अनुदान वाटपाच्या 1 ते 15 हप्त्याचे तसेच 1 ते 15 जिल्ह्यातील 4,02,661 शेतकऱ्यांच्या खात्यावर 80 कोटी रुपये 45 लाख रुपये जमा करण्यात आले आहेत. या योजनेच्या पहिल्या हप्त्याच्या जिल्ह्यातील 3,18,319 शेतकरी लाभार्थी असून 63 कोटी लाख रुपये अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली. यानंतर तिसरा हप्ता वगळता इतर हप्त्यापासून लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या कमी होत गेली आहे. 15व्या हप्त्याचे 81,000 शेतकरी लाभार्थी असून अनुदानाची रक्कम 16 कोटी 33 लाख रुपये आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ह्या PM किसान योजनेचे पैसे आतापर्यंत मिळालेले आहे. तर मित्रांनो, ही जी माहिती होती ही माहिती ॲग्रोवन ह्या पोर्टलला प्रदर्शित केली आहे. तर अशा प्रकारे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना PM किसान अंतर्गत ह्या योजनेचा लाभ मिळालेला आहे.